आज त्या वैशाली हगवणे जी आत्महत्या झालेली आहे, किती अपमानास्पद बा लज्जास्पद घटना आहे, विचार करा. तुम्ही हुंडा घेताय, अरे तुमच्यात दम नाही का? हां, तुमच्याकडे शंभर कोटीची प्रॉपर्टी आहे आज. हो, शंभर कोटीच्या प्रॉपर्टी असून सुद्धा तुम्ही मुलीच्या आईवडिलांकडून फॉर्च्युनर गाडी घेताय, तुम्ही एक्कावन्न तोळे सोनं घेताय, सात किलो चांदी घेताय. अरे काय तुझ्या ते इस्टेटीला पेटवतोस का तू? पेटवायचं का तुझ्या इस्टेटीला त्या? हं? कशासाठी करता तुम्ही? अरे असं नका करू रे. ती मुलगी आज ते नऊ महिन्याचं बाळ रे, त्या बाळाला आज त्याची आई दिसत नाहीये त्याला आज या सगळ्यांच्यात. नऊ महिन्याचं बाळ, थोडी तरीच बाळ रे जरा. हं? एवढं मारलं त्या वैशालीला, वैष्णवीला तुम्ही इतकं मारलंय तुम्ही, कशासाठी मारायचं रे? हं? काय तर दोन कोटी मागताय तुम्ही तिला. अरे लाज वाटवते जरा. तुमची इस्टेट काय तुम्हाला वर न्यायची का संघ घेऊन जाणार आहे का तुम्ही वरती? कशासाठी करता तुम्ही असं? नका ना करू. हं? थोडंसं बाळगा रे जरा, माणुसकी बाळगा, माणुसकी. अरे एखाद्याचं गरीबाचं चांगलं लग्न होईल रे तुमच्या ह्याच्यामध्ये. हं? एवढे पैसे तुम्ही लोकांना दा हे करताय, मागताय. हं? कशासाठी? आईबापाने आपल्या मुलीच्या इज्जतीपोटी तुम्हाला दिलं सगळं. हं? आणि आजपर्यंत मुलीच्या इज्जतीपोटी आपल्या इज्जती इज्जत जाऊ नये म्हणूनच ते शांत बसले होते. पण एक ना एक दिवस उ- उद्रेक हा होतोच, हे ठरलेलं आहे. आज ना उद्या एक ना एक दिवस उद्रेक हा होतोच. हं? कशासाठी रे? तुमच्याकडे कमी नाही का? तुम्हाला परमेश्वराने दिले ना भरपूर. का तुम्ही त्याच्या का तिला त्रास देत होता तुम्ही? का तिच्या मानसिक छळ, का तिला हुंडा बळासाठी तुम्ही हे करत होता? एवढं देऊन सुद्धा तुमची स- समाधान नाही झाली. अरे एवढे तुमचं हे झालं आज महाराष्ट्रामध्ये, जरा लाज वाटू दे, लाज रे लाज. ठीक आहे, तुम्हाला कायद्याने आता धडा शिकवतीलच सगळेजण, पण इथून पुढं बी आईवडिलांनाही आमचं सांगणं आहे मित्रांनो, आपल्या ज्या ठिकाणी मुली दिल्या त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करा. मुलीचं काय चाललंय, तुला त्रास होतोय का बाई, तुला कोण काय पैशाची मागणी करतंय का, मानसिक टेन्शन आहे का काय रे? तेवीस वर्ष त्या मुलीचं, हं? थोडीशी लाज बाळगा. आणि सर्वांनी आपल्या आपल्या मुलं बाळं कायच कसं आहे. आणि इथून पुढं हुंडा द्यायचा बंद करा. हुंडा हे कायद्याने देणं घेणं बंधनकारक बंद आहे. हुंडा देऊच नका. कशासाठी हुंडा देता तुम्ही? काय गरज आहे हुंडा द्यायची? त्यांच्यात हिंमत असेल तर करून घेतील स्वतःचे लग्न स्वतःच्या हिमतीवर.
डायरेक्ट अट टाकायची, हुंडा देणे नाही, हुंडा मागायचा नाही. कशासाठी हुंडा देता? कायद्याने बंदी आहे. आज सर्व महिला मंडळ ताईंना सर्वांना सांगणे, तुम्हाला तुमच्या तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल तर एकशे बारावरती कॉल करा. एकशे बारा सदैव तुमच्यासाठी तत्पर आहे. कुठेही तुम्हाला त्रास होत असेल एकशे बाराला कॉल करा आणि जी घटना घडते त्याची कल्पना द्या, किंवा जिथे घटना घडते त्याच्या आजूबाजूच्या लोकांनी नुसते बघत बसू नका तमाशा. आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा तिथं कळवा, बाबा अशी अशी घटना घडते इथं, असं असं कळते आम्हाला, हे सुद्धा तुम्ही सांगा. तुम्ही ग नुसतं मोबाईल घेऊन व्हिडिओ शूटिंग हे असले धंदे करू नका. जनता रे जरा थोडेसे करा रे त्या बिचारे बाळाचं रे, जीव घ्या ब जीव गेला रे त्या वैष्णवीचा. काय त्या प्रॉपर्टीला तुमच्या पेटवायचं इस्टेटीला, काय करायचं इस्टेटीला तुमच्या, सांगा ना कशासाठी? अरे का तुम्ही असे वागता, वागू नका ना असे. हां, इस्टेटीसाठी काय तू वर जाणार होता का राजेंद्र हगवणे, शशांक हगवणे तू वर घेऊन जाणार होता का रे? कशासाठी तुम्ही असं करायचं रे? नऊ महिन्याचं बाळ रे ते, नऊ महिन्याचं बाळ. ठीक आहे, तुमचा इंटरनल विषय तुमचे काय असतील नसतील, तुमची घरातली भांडणं असतील, काय तुमचं देणं घेणं असेल किंवा काय विषय असतील, नका ना करू रे. आज ते नऊ महिन्याचं बाळ पोरगं झालं आई वाचून. एखाद्या वेळेवरती आईची हे झालं ना तर कळतं मित्रांनो, आम्ही पण ह्या विषयातून गेलेलो आहे. नका करू असं, हे सांगणं आहे तुम्हाला आमचं हात जोडून. मुलीच्या आईवडिलांनो, इथून पुढं मुली देताना एक लाख वेळा विचार करा. मुलाची वागणूक कशी आहे, मुलाच्या घरची परिस्थिती, मुलगा चांगला आहे का, पैसा एक वेळ नसू द्या त्याच्याकडं, पण त्याची वागणूक, त्याच्या घरच्यांची वागणूक, त्याची नणंद, आई बाप, त्याच्या घरातले माणसं, ह्यांची वागणूक कशी आहे, आणि मगच मुलगी द्या, नाही तर मुलगीच देऊ नका. भेटतील चांगल्या मुली परत, मुलं भेटतात, स्थळं भेटतील चांगली. अरे लाज सोडले ह्यांनी साल्यांनी सगळ्या, कशासाठी? पैशासाठी? काय वर घेऊन जाणार का तू पैसे? हम्म लाज वाटू दे रे जरा, लाज थोडीशी तुला लाज वाटू दे रे तुम्हाला. कशासाठी तुम्ही हे करता? एवढं सोपं हे झालं रे आज ते नऊ महिन्याचं बाळ पोरगं झालं. हम्म त्या बाळाला आई दिसत नाही त्याची आज रोजी. अक्षरशः डोळ्यात पाणी आलं आमच्या काल ते बघून सगळं. काय रे तुम्ही त्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं कशासाठी रे? नऊ महिन्याचं बाळ असतं पोरकं झालं. लय अवघड आहे मित्रांनो परिस्थिती. मी इथून पुढं चांगल्या ठिकाणी मुली द्या आणि चांगलं होऊ द्या सगळीकडं. अजिबात मुली देऊ नका चुकीच्या घरात. सगळं बॅकग्राऊंड चेक करा आणि मगच मुलगी हाला हा म्हणा. आणि मुलींनो, तुमच्या पाया पडतो, लव्ह मॅरेज करू नका रे. लव्ह मॅरेज अजिबात लव्ह मॅरेज करू नका. हे कशासाठी? अरेंज मॅरेज, आई वडिलांवर विश्वास ठेवा मुलींनो आणि लव्ह मॅरेज करू नका. हां, दोन वर्षांनी तुमची परत वैष्णवी हगवण्यासारखी परिस्थिती होईल. लव्ह मॅरेज करायच्या भानगडीत पडू नका. आई वडिलांचं ऐका. माझं त्याच्यावर प्रेम होतं, हे झालं आणि ते झालं, ते गेलं तिकडं. आईवडिलांचं ऐका. आईवडील आपल्याला चांगलं सांगतात हे लक्षात ठेवा. मुलींनो, लक्ष राहू द्या सगळ्यांनी. लव्ह मॅरेज करायच्या भानगडीत पडू नका. हां, आईबापाचं ऐका. अजिबात म्हणजे अजिबातच हे करू नका. आईवडिलांनी आपल्या ज्या मुली नांदायला पाठवलेल्या आहेत नवीन ह्याच्यातल्या, त्या सगळ्यांना विचारा परिस्थिती, मुलीची चौकशी विचारपूस करा, काय चाललंय काय नाही.